नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 9जून 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल गहू जाते 2189 या ठिकाणी कमीत कमी 2175, सरसंद्राई 2263, जास्तीत जास्त 2351 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज आवक होती 18 क्विंटलची. शेतमाल ज्वारी जाते रब्बी आवक 5 क्विंटल, कमीत कमी 2731 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक 26 क्विंटल, कमीत कमी 1484, सरसंद्राई 1932, जास्तीत जास्त 2350 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 6808 क्विंटलची, कमीत कमी 5125, सरसंद्राई 5330, जास्तीत जास्त दर 5455 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा आवक 5 क्विंटलची, कमीत कमी 6050, सरसंद्राई 6600, जास्तीत जास्त 6700 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 4314 क्विंटल, कमीत कमी 6276, सरसंद्राई 6455, जास्तीत जास्त 6593 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 214 क्विंटल, कमीत कमी 6200, सरसंद्राई 6450, जास्तीत जास्त 6700 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा आवक 133 क्विंटल, कमीत कमी 6400, सरसंद्राई 6500, जास्तीत जास्त 6600 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1 आवक 10 क्विंटल, कमीत कमी 7200, सरसंद्राई 7215, जास्तीत जास्त 7230 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक 105 क्विंटल, कमीत कमी 6090, सरसंद्राई 6720, जास्तीत जास्त दर 6770 रुपये क्विंटल जाते सफेद. सूर्यफूल आवक 15,500 क्विंटलची, कमीत कमी 4300, सरसंद्राई 5500, जास्तीत जास्त दर 5700 रुपये क्विंटल. सोयाबीन आवक 24,840 क्विंटल, कमीत कमी 3958, सरसंद्र 4159, जास्तीत जास्त 4271 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे व्हिडिओ बघण्यासाठी.